नमस्कार सर्वांना. तर आता बाकीचं सगळं काम झालं, वाडा लुटून कोकरी करडई पाजून घेतली, दूध पाणी काढलं आणि आता जरा गुढी घेऊन निघाले डोंगरात. तर बाणाय आता मला काय गोडांना होटाळ्या घालून दिल्या या तीन गोड्याला, आणि ती एक गोडा काय मला गावतच नाही. तर बाणा त्याला दचकाला घालते. तर निघालो आता गुढी घेऊन रानामध्ये.
तो मनाने आता मागं येणार.
तिकडं दररोज बाणाय जाते गुढी घेऊन आणि आज निघालोय मी. तर बाणाय स्वयंपाकाचं उरक बघून दे.
हा
गुढी पण लय बा बाणाने भारी आयडिया बांधले ते.
हा
<laughs>
बांधली आता वड घेतात अहो, माझी बी दैन करतात ती येताना तिकडून. मग म्हणलं तुम्हाला अशी बांधून द्यावं ना. आता तो येईन माग पळत, इथनं काढून देते तुम्हाला.
तू येईल माग यांच्या. तर गोणाला पण तिकडं नेऊन खोपाडामध्ये जरा दचका लागायला लागते
ही दोरी राहिली ना त्याला तिकड मोऱ्याला
त्यांची. हो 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 हो.
सगळ्यांच्या दोऱ्या आहेत. फक्त व्यवस्थित सांभाळून घाला, पाय बी उडावतात ना जरा.
आता सध्या आम्ही दोघच जण आहे वाड्याला इकडं मराठीवर.
हा का गळ्यात बांधू?
हां बांध काय, त्यामुळे मग बाणाला पण काम करू लागायला लागते, बाणाय मला पण काम करू लागते.
म्हणजे गळ्यात बांधते म्हणजे पडा बिडायची नाही.
दोघांनी वाडा लुटून घेतला, मी टाकला तोवर बाणाने बाकीचं काम बघितलं. नंतर कोकरीकडं पाचशे दूध पाणी हे काढलं आणि आता निघालो गुढी घेऊन.
जाऊ द्या मग आता.
तू तोवर मग स्वयंपाकाचं तयारी कर.
हा जाऊ द्या.
माझा खासदार पण निघालाय आज.
आता कणा कणा वडा म्हणजे गुतायची नाही, कणा कणा वडा.
हा चला, माझ्याकडं वर जरा पाणी आहे, तिकडं नेऊन दाच करायची, मग चरते ती. गोड्याचं पाय बांधावं लागतात, नाही तर मग गोडा हा प्राणी म्हणजे एकदम गोडे दौडच करतो. आता इथं आणून गुढी दाच काढली. आता इथं पाणी पण आहे वर खोपाडात, इथलं पाणी आटलंय सध्या. नंतर जाऊन ती पाणी पितील बाणाय. नंतर मग जरा दाचकाले बघा येईल, लक्ष टाका येईल मेंढराकडे येतानी. बाणाय काय चालली तयारी?
चाललंय कालवण बनवायचं आता. जरा बाकीची काम उरकली, तुम्हाला गोडी घालून येतो वर. धुणं धुवून आणलं, पाणी भरलं, भात चुलीवर शिजाय घालून आता कालवणाचं चाललंय. कालवणाचं म्हणलं मस्त अशी हिरवी मिरची घालून बटाट्याची चटणी बनवायची. तर मिरच्या मोडून घेतल्या, त्याच्यावर मीठ टाकून घेतलं. आता लवंग्या मिरच्या आहेत काळ्या, आणि मग त्या चांगल्या बारीक मोडून घेतल्या ते आता त्या वाटून घेते.
आता मी पण तिकडं गुढी गेलो होतो घालवा खोपाडात, गुढी घालून आलो तोपर्यंत बाणाने बाकीचं काम सगळं उरकलं. कारण आता एकटे असल्यामुळं बाणावर पण लोड आहे कामाचा.
हा आता लागतंय आणि स्वयंपाक हे करायला लागतोय लवकर आपला पटक्याने हेंडरा उठायच्या आत. मग बाकीचं राहिलेलं मग मागून करून आपलं जायला लागतं जमतंय.
परत मा परत मागून यायचं, गुढी गाडव बघायची, परत मेंढराकडे यायचं, हे काम चालूच आहे.
जेवणाचं उरकायला लागतंय ना.
काय नाही काय.
हा ना, मग काय,
मेंढरा हलून गेली की आखोर लोटायचा, ते डिगा नेऊन टाकायचा.
ही चटणी म्हणजे भाकरी बांधून न्यायचं म्हणलं तरी जमतंय, किंवा आपल्याला हे सकाळच्या गायला पोरा सोरांच्या डब्यावर करायची म्हणलं तरी जमते. आणि लय भारी लागते खायला हे मिरची हिरवी घालून बटाट्याची चटणी. आता हे लसूण आहे, हे बी त्यात वाटून घेते. कोथमीर वाटणार आहे थोडी.
कोथमीर अगदी ताजी ताजीच आहे ना.
हा ताजीची. इथं कोथमिरीचा वावर असल्यामुळं कोथमिरीला एवढा बाजार पण नाही आता. असं आता समजा आपल्याला दुकानात ना आणायचं म्हणल्यावर त्याला मग बाजार आहे, पण आपल्या शेतकऱ्याला नाही बाजार. शेतकऱ्याचं जरा तारमळच आहे, तंगीची ते असं भाजीपाल्याला बाजार नसल्यावर. मिरची चांगली बारीक वाटून घेतली आता, भांड्यात काढून घेते. झटकीपट आपल्या साध्या पद्धतीत चटणी पटक्याने उराकती बी आणि खायला पण भारी लागते. आता मिरची चांगली बारीक वाटून घेतली, कांदा चिरून घेते. दोन कांदा घेतल्या ते बारीक कांदा चिरून घेतला. आता बटाटा चिरून घेते, हे बी बारीक चिरते आता.
आठवडे बाजारामध्ये गेल्याच्या नंतर माणूस बटाटे आणतच. बाजाराचा झपाटा आणि कांदा आणि बटाटा एक महाराष्ट्राची बोली भाषा आहे, बरोबर नाही?
हा आहे ना.
आणि कोणचं पदार्थ झालं तरी त्या पदार्थाचे आपण वेगळं वेगळं जर बनवलं, वेगळी वेगळी चव पण भेटते ना घ्यायला.
बटाट्यापासून तर बरंच पदार्थ तयार केले जातात.
तेच ना मग.
मात्र आहे पण आलं नाही. मग मात्र आहे झाला का चहा पाणी?
हा, झाला की बाबा.
झाला ना.
हा,
मात्राची फेरी आमच्याकडे असतीच.
मग आता काय करू?
मात्र नाही आल्यावर कर मला पण आम्हाला आता सवय लागली रे.
हा,
<laughs>
आता बटाटा चिरून घेतलं बारीक. मोर बघा <laughs>
जवळ आलं ते मोर.
त्यांचं नुसतं का चालूच पाठपासूनच रातचं बी कवा बी कोकत्यात.
हो ठीक.
मोर हा राष्ट्रीय प्राणी का पक्षी? <laughs> राष्ट्रीय पक्षी आहे.
भाकरी झाल्या का नाही अजून?
आता भाकरी नाही झाल्या मात्र काय दुसरंच बसले ना करीत. पाणी भराय आले तिकडं, धुणं धुतलं, वाडाय लुटून झाल्या, मग हे काम दुसरं बाकीचं केलं.
हम्म. हम्म. भात झालाय.
भात झालाय, भात झाला. आता आता किती आम्ही फक्त चार माणसं जेवायला आहे.
होय.
हा पण तुम्ही पाच वेळा थांबा आता जेवायला आमच्या बरं.
होय.
दोन वाघ, ते वाघ कवाय ना आपल्या बरोबरीने काम करतात या.
करते.
घरी राहतो एक,
नाही खासदार माझ्यासोबत आलता.
मग एक मेंढरा बरं येतोय, घरची एक राखण करतोय आणि एक मेंढ मेंढ्याची करतोय या.
मग काय?
मग त्यांना का ना याला याला आपण दिलंच पाहिजे ना.
ते दोन सदस्य म्हणजे घरातलंच इथं, आणि ते पण प्रामाणिक राखणदार.
हा पण ते आपण काय ना, हा आणि आपण काय ना भूक लागली तर हाताने घेऊन खाव, करून खाव नसलं तर, पण
<laughs>
हा,
त्याला का ना आपण जर करून घातलं तरच ते खातय ना.
मग काय बाय, मुक जनावर.
हा मुक जनावर ते
मग काय?
कुणाच्या दारात जात नाही का काय नाही का काय नाही काय काय लागते सव, पण ह्या अजिबात नाही.
नाही जात.
तेव्हा दूध मोर उघडं ठेवलं तरी खाणार नाही तर.
वाघ्या, ए वाघ्या, वाघ्या, रास राज कुत्री बुकत होती मात्र.
हा
ते जे काहीतरी येत असेल जरा,
काय दिसलं होतं कोण? हा
येत असेल काय तर.
येत असेल काहीतरी, काहीतरी असले बघा ते.
हा ना
तेलाचा पुडा फोडायचा आहे, बरेच दिवस झाला.
मात्र इकडं वाडा आल्यापासून जरा तुम्हाला बरं वाटत असेल.
वाटतं की बाबा बरं दिसतं इकडं.
होय, एकट्या नसेल तुम्हाला तुमच्या घरी करमत.
मग काय? आणि मग कर्माला कर्मात आहे का एकल्याला?
काल दरवाजाचं काम भारी झालं ना?
लई झालं चांगलं मग, लई ब लई
हा ना, जरा मात्राचा दरवाजा थोडा खेळणी साठलं होतं, ते ठोकून दिलं.
ते ठोकून दिलं तर ते लईच भारी झालं गोडवाला.
तुमच्या ध्यानात नव्हतं ना आलं? मी काय आलो, मी दरवाज्यातनं आत गेलो, स्वयंपाकाच्या खोलीचा दरवाजा तो जरा खेळ खेळीत चालता, मग माझ्या खेळ होतं.
नाही बाबा ते. हा,
आणि मग ते दिलं म्हाताऱ्याला ठोक ठोकून दिलं.
आणि ते लईच भारी केला. शे दोनशे रुपये घेतले असतं एकाने तरी नीट झाला ना तो.
पण ते येळाला आलं पाहिजे ना.
येळला आणि येळला येणं बी नाही.
म्हाताऱ्याने बांधली त्याला दोरी, म्हणलं एकाशी तुटायचं पडायचं अंगाव काय व्हायचं, तर मग दिलं ठोकून म्हाताऱ्याला.
बरं झालं उलट.
खरं तर म्हणजे आपल्या म्हणजे वयोवृद्ध माणसाला, म्हाताऱ्या माणसाला मदत केली पाहिजे ना, त्यांचं म्हणजे आपल्यासाठी लय मोठं योगदान असतं, हे आपण विसरलं नाही पाहिजे.
मदत केली पाहिजे.
आपलं जे आजो आजोबा पंजोबा आई वडील आणि जे आपले वडीलधार माणसं आहेत यांचा प्रत्येकाचा मान राखला पाहिजे, त्यांना मान सन्मान दिला पाहिजे आणि त्यांच्याशी प्रेमाने बोललं पाहिजे.
मग काय,
एक आपल्या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे की जो आपल्यापासून वयाने माणूस मोठा असेल त्याला आपण चांगल्या पद्धतीने बोललं पाहिजे, त्यांना चांगला सन्मान दिला पाहिजे. नाही मात्र
मग काय आहे बाबा, तेवढंच संग आहे.
आता तेल टाकून घेते, कढई चांगली गरम झाली आहे. तेल गरम झालं की कांदा टाकते. कांदा धुवून घेतलेला आहे. धुवून पाणी नितळायला ठेवल्या मग तेलात कांदा चरचर वाजत नाही लय जोरात.
हे बघ.
काय लगेच
काय आणलं मामींनी?
मी वा- हे केलं होतं, नेलत एक दिवस तांदूळ.
होय,
तांदूळ नेलं ते आपलं दिलं आज.
हा बाई साखर एक दिवस साखर नव्हती, मग आपलं हाय शेजारी तर नेतो आम्ही.
मग काय,
मग काय शेजार बर धर्म त्यालाच असतो की
एक-
हा ना, एकामेकाचं उसणं पासणं.
बरं.
हा नसल्यावर आता इथं काय दुकान नाही आपल्याला,
हा
हा ना,
गाव लांब आहे लई. कसला होता बघ, कसला
हो का चांगल्याच आला काय पाऊस, लुगडी वाळलेली भिजायला लागली.
एकामेकाला असं उसणं दिल्या घेतल्याशिवाय जमत नाही का हो मामी?
बाई साखरेचं बी दे तुझी पाय. मग ते आता जवळ असल्यावर करायच लागतं तसं, चालता चालत चालता चालत केल्याशिवाय जमत नाही ना जमत चालता चालत लागत.
हा ना, कधी पीठ कुठ लागतं,
रानात आहे म्हणल्या, रानात आहे म्हणल्या,
पीठ मीठ काय रे नाही.
पाऊस आला पाऊस.
रानात आलं असल्यावर सगळंच लागत की आपल्याला. मग नसलं तर आपलं आणायचं, आणलं की त्यांचं द्यायचं. मग कसं करायचं?
आता कांदा चांगला तळून घेतला, मिरची त्यात टाक तळायला टाकून घेते. कोंबड्याने कर आणलाय अंड्यासाठी.
आण्यासाठी आणलंय ना
हा इथं अंडी घाल, तिथं अंडी घाल, इथं कोंब.
मग बरं झालं की मग आधी घालतात म्हणजे
आता बघ खुडक्या झाल्या, दोन बसवल्या ना, आता आणि एक झाली.
मग बसायचं आमची.
बसवायची पण ती मी ना पिला काढणारी खुडकी नाही झाली अजून.
लेकरूवाळ्या बाणाच्या दोन कोंबड्या आहेत मातोळीच्या खाली.
अजून एक आता ती मेन पिलं काढते ती खुडकी झाल्यावर बसवायची. आता हळद टाकून घेते. म्हातारा थोडा ठसका लागला ना मिरचीचा, तिखट आहे मिरची लय.
हा.
हळद टाकून आता चांगलं परतून घेतलं परत. आता बटाटा टाकून घेते चिरून घेतलेलं. ह्या चटणीला थोडासा खोबरा वाटून घातला असता तरी एक तुकडा जमला असता, आणि शेंगदाण्याचा कूट जरी बाजून वाटून टाकला तरी पण जमतय. एक चमचा धना पावडर टाकून घेते, तोंडावर दूर येतय, बोलताना कॅसेट गुतल्यागत होत या दूर लागल्यावर. असली चटणी म्हणजे बारक्या पोरांना तर लय आवडते. आम्ही अधून मधून केली ना, पोरं अगदी आल्याच्या नंतर आवडीने खात्यात. हिरव्या मिरचीतली बटाट्याची. थोडा पाण्याचा शितोडा देणार आहे आता.
नाही तर बटाटे शिजायला किती काय.
हा बारीक चिरलेला आहे त्याच्यामुळे शिजन लगेच. झाकण ठेवून घेते आणि अगदी बारीक जाळावा आता त्याला एक पाच मिनिटं शिजून देते.
आता जेवणच जा.
जेवण काय जायचं
खायची बाहेर आता संग मग.
<laughs>
हा
अंदाज करतो
हा ना, वरनं कोथमीर टाकाय चिरून घेते. पहिली वाटली या कोंबड्याला तर कवा बी उजाडते. मस्तच चटणी शिजली.
मन जाईल नाही, मन जाईल माणसाचं
हा बघून <laughs> बघून ना
जेवणाव
जेवणावर बघून.
आता खाली उतरून घेते, तयारच झाली चटणी. भाकरी करायच्या ते मला अजून.
अगदी बाणाची आता मस्त बाकी चालले त्या भाकरी भाकरी बनवायचं.
अं, होय बानू, हे वाटाणं जर किती गोड शिवलं ग,
हा लय गोड वाटतंय ना.
आणि लई चांगलं वाटतंय ना काटोटे खाली. हा
हे तुमची शिकावण मात्र आहे,
हा नाही ती शिकून या, पण लईच गोड झालं ग ते वाटा.
वळण तुमचं आहे ना.
हा ना,
तुम्ही पण पहिलं मात्र असं शिवत असाल,
हा शिवीत होतो की बाबा.
तुम्ही आज गोदडी शिवताय मी बघतोय तिकडं.
शिवली की मात्र आहे नी.
आज शिवली गोदडी, चार दिवसात शिवली.
किती दिवसात शिवली हो मात्र आहे तुम्ही ते? चार दिवसात गडी घातली, दोन काल वाळाय घातली. तर मी म्हणते मात्र आहे काय हो, म्हणते गोदडी वाळाय.
हा
म्हणलं कवाची? आणि म्हणले आता शिवाय धरलेली
हा तर बानूला बघाय बी नाही गावली.
नाही गावली. येणार आहे बघायला तिला बघाय.
नाव बघाय म्हणजे अं, शिवताना बघितली बी नव्हती.
हा हा ती घरात धरली का तपासच नाही,
हा
मात्र यांनी ना
कवा धरली होती. हा धरलेली तपास नाही, वाळाय घातली तेव्हा मी म्हणते मात्र आहे काय हो?
हा
अगं गोदडी धरली होती बाया मी अशा म्हणले मात्र आहे, आणि दोन वाळाय घातलेली. काय बाया आणि एक कर आणलाय त्या कोंबड्याने, का कोकतोय बर तू?
ते दुसऱ्या कोंबड्याला देत असेल कोण आवात ना.
हो का? आवाज नाही.
का करसात म्हणून यायची आता, आकार सात यायची म्हणून कुकतो का काय बाबा तू?
झाली का आकाड साप झाली झाली.
कुठं झाली? झाले हा ही झाली मरी बायाची ती वय
हा मोडव्याची झाली.
ना गटारी.
हा गटारी मध्ये
अगं ते म्हणायचं होतं मला, गटारी म्हणायची होती.
हा हा
आकड सात झाली ती गटारी म्हणायचं होतं, गटारी आमुष्या म्हणायचं होतं त्याला. पाहिजे का काय? आता तुम्ही पहिली भाकर वाजली की जेवाय बसा.
बाजरीची भाकर ना मस्त बाकी बाणाने बनवलेलं आजचं कांदा बटाट्याचं कालवण. कालवण का चटणी
काय तुम्ही माणसाल ते पूर्व दिशी.
होय.
हा
दळण कोण टाकायचं?
हा दळण आता जाईन मी टाकाय
दळण
कवायची मेंढराकडं
येईन मग वर टाकल्यावर काय करायचं. हा झाल्या झाल्या
झाले ना दोन भाकरी आता. तर आता वाढ चल, मला पण आता उशीर झाला.
उशीर झाला.
मात्र बरी झाली ना?
ते झालंय.
आहे ना.
हम्म.
भाकर पण चांगले कडक झाली हा.
हा बानू सुगरण आहे बाबा.
होय, <laughs> तुमचंच मार्गदर्शन आहे ना.
हा.
मग काय, तुम्ही जे पुढं केलं तेच मागं होतं मात्र आहे.
हा, असं या. वयाला होत, पण काय काय देणार दर्शन, काय काय नाही.
आणि मग तेच ना मग.
बटाटे चटणी भारीच झाली हा. मिरची लावून घेऊ होती का?
हा, <laughs> झटकाच पाहिजे चांगला.
झटका त्या.